समोरच्याला राग वाटेल आणि द्वेष वाटेल असा एक खलनायक उभा करणे त्या ठिकाणी एक्सपेक्ट होतं. जे व्हेरिएशन आहे ते प्रमाणापेक्षा जास्तच वापरल्यासारखं वाटतं. चांगलं व्हिज्युअल अपिअरन्स, बॅकग्राऊंड म्युझिक एवढं सगळं असताना काही गोष्टी आहेत ज्यांच्याकडे खरंच लक्ष देणं गरजेचं होतं. पण ह्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे फिल्म मेकर्सचं लक्ष गेलं पाहिजे होतं. नमस्कार मंडळी, मी Sumit Dabholkar आणि आज आपण पाहणार आहोत पुन्हा शिवाजीराजे भोसले या मूव्हीचा review. आपण जास्त वेळ न दवडता थेट review कडे वळूया. एकंदरीत पूर्ण चित्रपट कसा आहे, त्याचा लुक, एडिटिंग, मूव्हीची कास्टिंग, जॉनर कसा आहे, मूव्ही पॉलिटिकल व्ह्यूने कसा चेंज होत आहे, सोशलाइज कसा होतो, महाराजांची एंट्री कशी होते आणि एकंदरीत मूव्ही पॉवर पॅक कसा आहे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर मंडळी, आत्ता आपण येऊया थेट कथानकाकडे. मूळ कथा जी आहे या चित्रपटाची ती सुरू होते रखमा या शेतकऱ्याच्या मुलीपासून. एक शेतकरी कुटुंब दाखवलेलं आहे एकनाथचं, त्याची मुलगी आहे त्रिशा ठोसर, म्हणजेच रखमा तिचं नाव आहे आणि तिचा भाऊ, त्यांचे आजोबा आणि एकनाथची बायको, असं हे एकत्रित कुटुंब आहे. आणि या कुटुंबामध्ये ती मुलगी शिवाजी महाराजांकडे आपली आर्त हाक कशी देते, महाराज कशा प्रकारे तिची तिचं बोलणं, तिची हाक ऐकतात आणि धावून येतात, त्यासाठी महाराजांना देखील कोणत्या गोष्टी पार कराव्या लागतात, त्या गावामध्ये महाराज येतात आणि कान्होजींसोबत कसे काय घरात राहतात, वावरतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात आणि जी व्यवस्था आहे, जे प्रशासन आहे त्यांना कसा धडा शिकवतात, एकंदरीत या पूर्ण गोष्टींच्या भोवती हे कथानक फिरतं. चित्रपटातला पहिला सीन आहे, ओपनिंग सीन आहे, ज्याच्यामध्ये रखमाला इंट्रोड्यूस केलेला आहे. ती शाळेमध्ये असते आणि ती आपल्या कौशल्यातून सगळ्यांची मनं जिंकते, बक्षीस घेते, बक्षीस घेऊन घरी जाते. तिचे बाबा शेतामध्ये काम करत असतात आणि तिथून कथानक सुरू होतं. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी, त्याची आजची परिस्थिती आणि त्यांनी काढलेले दिवस यावर खणखणीत भाष्य करणारा असा हा चित्रपट आहे. खूप चांगलं भाष्य केलेलं आहे प्रत्येक डायलॉग्समधून, प्रत्येक व्हिज्युअल्समधून. त्याचा शेतकरी कसा हालअपेष्टा सहन करतोय आणि अगदी गणवेश घालण्यासाठी सुद्धा पैसे नसतात, आपली स्वतःची जमीन असून देखील ती त्या सावकाराकडे पडलेली असते आणि त्याचे मोबदलाही मिळत नाही आणि त्यांना कसं लाचार होऊन जगावं लागतं, या एकंदरीत पूर्ण विषयावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. चित्रपटाच्या कास्टिंगकडे येतो. सिद्धार्थ बोडके यांनी अतिशय उत्कृष्टरित्या या कॅरेक्टरला, या भूमिकेला न्याय दिलेला आहे असं मी म्हणेन, कारण त्यांनी उभी केलेली देहयष्टी, त्यांनी उभी केलेले महाराज, त्यांनी उभी केलेली ती भूमिका अत्यंत ज्वलंत आणि आपण जसं म्हणू ऑन पॉइंट वाटते. जे संवाद लिहिलेले आहेत त्याबद्दल देखील खूप कौतुक करावं लागेल, कारण जशी सिद्धार्थ बोडके यांनी कॅरेक्टर ओप कॅरेक्टर उभं केलं आहे, अगदी त्याच ताकदीचे संवाद देखील इथे येणं गरजेचं होतं आणि मला वाटतं की ते संवाद या ठिकाणी तंतोतंत जुळतायत आणि खूप छानपणे ते जे समीकरण आहे ते जुळून आलेलं आहे. सिद्धार्थ बोडके यांच्या डायलॉग डिलिव्हरीमधला जो थ्रो आहे आणि ती जी एनर्जी आहे ती प्रत्येक डायलॉगमध्ये त्यांची बघायला मिळते. मी पूर्ण मूव्हीमध्ये ऑब्झर्व केलं की अजिबात त्या व्यक्तीच्या कं डायलॉग डिलिव्हरीमध्ये थोडाही एनर्जी कुठेतरी कमी पडते किंवा तो थ्रो जमला नाही आहे आणि तो राग, तो त्रागा दाखवणं जमलं नाही आहे असं अजिबात नाही वाटत. चित्रपट जिथून सुरू होतो, जिथे महाराजांची एंट्री होते, तिथपासून अगदी शेवटपर्यंत सिद्धार्थ बोडके यांनी डायलॉग डिलिव्हरी आणि त्यांच्या देहबोलीतून इतक्या अप्रतिमरित्या शिवाजी महाराज जे आहेत ते साकारलेले आहेत आणि खरंच खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे त्यांचं. अगदी त्याच पातळीला त्रिशा ठोसर ही एक लहान चिमुरडीशी मुलगी आहे, त्या मुलीने देखील इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे. डायलॉग डिलिव्हरी इतकी क्लिअर आणि तिने ज्या पॉईंटला जसं पाहिजे तसं इमोशन, हास्य म्हणा, राग म्हणा, रडणं म्हणा, या गोष्टी अगदी अस्खलितपणे त्या ठिकाणी तिने मांडलेल्या आहेत आणि खरंच तिने ते जे कॅरेक्टर आहे रखमा, तिला खरंच न्याय दिलेला आहे असं मला वाटतं. पूर्वीचा जो meshivajirajebhosaleboltoy हा जो चित्रपट होता त्यामधले कॅरेक्टर्सची नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. उदाहरणार्थ पूर्वी दिनकरराव भोसले होते, तर आता दिनकर आहेत पण ते एका वेगळ्या भूमिकेत आहेत. उस्मान पारकर पूर्वीच्या मूवीमध्ये होता, पण आत्ता उस्मान कसा आहे, उस्मानचं नाव काय आहे नवीन आणि ते कॅरेक्टर नेमकं कसं आहे हे तुम्ही मला वाटतं की थिएटरमध्येच जाऊन पाहावं. सयाजी शिंदे हे आणखीन एक नाव आहे घेण्यासारखं, कारण त्यांनी पोलिसाची भूमिका इतक्या चपखलपणे आणि इतक्या ऑन पॉईंट अशी केलेली आहे. या मूवीमधला जो पोलीस दाखवलेला आहे तो देखील या सावकारांच्या नादाला लागून अगदी पैसे खाणारा वगैरे आणि त्यांची मुजोरी करणारा असं दाखवलेला आहे. भलेही कॅरेक्टर थोडं निगेटिव्ह असलं तरी पण त्या कॅरेक्टरला साजेसा असा अगदी उत्तम असा अभिनय सयाजी शिंदे यांनी या ठिकाणी केलेला आहे. एक पॉईंट येतो ज्यावेळी रखमा महाराजांना हाक देते, त्यांच्याशी एक संवाद बोलते आणि तो संवाद थेट महाराजांपर्यंत पोचतो आणि महाराज त्या गोष्टीची दखल घेतात, क्षणी ते रखमाकडे यायला निघतात. जास्त गोष्टींचा उलगडा या ठिकाणी न करता पटकन काही गोष्टी ज्या आहेत, ज्या जमेच्या बाजू आहेत या मूवीच्या, त्या पटकन सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या मूवीमधली कास्टिंग खूप छान आहे. सिद्धार्थ बोडके यांची अप्रतिम अशी ॲक्टिंग, विक्रम गायकवाड यांचा अप्रतिम असा तो जो आमदाराचा रोल आहे तो त्यांनी खूप छानपणे निभावलेला आहे. त्यामुळे एकंदरीत सगळी जी कास कास्टिंग आहे खूप छान त्यांच्याकडून काम झालं आहे आणि त्यांनी खरंच त्या सगळ्या कॅरेक्टर्सला न्याय दिला आहे असं मी म्हणेन या ठिकाणी. दुसरी गोष्ट म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक या मूवीचं. प्रत्येक की सिक्वेन्सच्या मागे इंडिव्हिज्युअल असं बॅकग्राऊंड म्युझिक आहे जे तुम्हाला अगदी म्हणजे marathi industry मध्ये खूप कमी इतक्या क्वालिटीचं बॅकग्राऊंड म्युझिक पाहायला मिळतं. या मूवीमध्ये बॅकग्राऊंड म्युझिकच्या बाबतीत त्यांनी पूर्णपणे जिंकलाय, पूर्णपणे गेम जिंकलाय असं मी म्हणेन. काही मोमेंट्स असे आहेत ज्या ठिकाणी ते जे कलर ग्रेडिंग आहे ते तुम्हाला एक एकदम चांगल्या प्रकारच्या अशा हॉलिवूड मूवीसारखं वाटतं. ते जे इमोशन्स आणि त्यासाठी लागणारी की लाईट म्हणा किंवा ग्रेडिंगमध्ये आणलेले कलर्स हे खूप छानरित्या या ठिकाणी त्यांनी एडिटर्सने घेतलेले आहेत आणि मला वाटतं की खूप जमेची बाजू आहे ही या मूवीची, कारण ते इमोशन खेचण्यात अगदी ती व्हिज्युअल फ्रेम जी आहे ती दिसण्यासाठी सुद्धा, ती अपिलिंग दिसण्यासाठी सुद्धा ग्रेडिंगचा खूप महत्त्वाचा हात असतो आणि मला वाटतं या ठिकाणी देखील या बाजी मारून नेलेली आहे या चित्रपटाने. समोरच्याला राग वाटेल आणि द्वेष वाटेल अशी असा एक खलनायक उभा करणे, असा एक विलन उभा करणे त्या ठिकाणी एक्सपेक्ट होतं आणि मला वाटतंय ते जे आहे ते सिद्धार्थ जाधव यांना बऱ्यापैकी जमलंय, त्या कॅरेक्टरला व्यवस्थितपणे निभावून नेलं या पूर्ण मूवीमध्ये. आता काही पॉईंट्स आहेत जे तुम्ही थिएटरमध्ये जर गेलात आणि पिक्चर पाहिलात, मूवी पाहिलात तर नोटीस नक्कीच तुम्ही या कराल. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे एक सिक्वेन्स आहे ज्याच्यामध्ये रखमाचे बाबा देवाघरी जातात आणि त्यांची जी बॉडी आहे ती घराच्या बाहेर तिथे ठेवलेली असते कार्यासाठी. अशा वेळी रखमा जी आहे ती आपल्या घरामध्ये लावलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोकडे पाहते उंबरठ्यावर बसून आणि महाराजांना हाक देते, त्यांच्यातील तो संवाद आहे. मला असं वाटतंय की यावेळी हा जो एवढा सिक्वेन्स आहे, यापूर्वीचा जो पार्ट आहे त्यामध्ये महाराज आणि रखमा हिचं बॉन्डिंग, यांचं बॉन्डिंग जर दाखवलं असतं ना की ती अगोदरपासूनच त्यांच्याशी बोलते आणि काही गोष्टी शेअर करते म्हणा किंवा त्यांना काही गोष्टी दाखवते, शेअर करते, त्यांच्याशी बोलत असते अधूनमधून वगैरे, हे असं जर कंटिन्युटी दाखवली असती आणि त्यानंतर ती मुलगी, ती रखमा त्यांच्याशी त्याच कॉन्व्हर्सेशनमध्ये किंवा त्याच कंटिन्युटीला ती महाराजांना सांगते की महाराज यावेळी असं असं झालेलं आहे आणि तो जो काही संवाद आहे तो, मग ती कंटिन्युटी वाटली असती आणि त्यावेळी ती म्हणजे पहिल्यापासून ती महाराजांशी बोलते आणि त्या पॉइंटला दुःखी होऊन पण ती पुन्हा महाराजांशी बोलते.
हे एक पूर्ण सिक्वेन्स वाटला असता आणि त्याच्यामध्ये एक दुवा राहिला असता पूर्णपणे पहिल्या त्या पॉईंटपासून ती महाराजांना हाक देते त्या पॉईंटपर्यंत. आत्ता असं झालंय की जेव्हा तिला दुःख होतंय त्यावेळी ती उंबरठ्यावर बसलेली असते आणि ती महाराजांना बोलावणं धाडते. तेव्हा असं अचानक वाटतं की अचानक तिने फोटोकडे बघितलं, तिला सुचलं आणि तिने महाराजांचं जे शिकलेलं आहे ते शाळेमध्ये महाराजांची जी शिकवण आहे ते सगळं लक्षात घेता आणि आताची परिस्थिती लक्षात घेता ती अचानकपणे त्यांना हाक देते. ती जर स्टोरी बिल्ड झाली असती की पूर्वीपासूनच ती महाराजांशी बोलते, तिचं बोलणं असतं, तिला महाराज जवळच आहेत असं वाटतात वगैरे वगैरे, अशी जर स्टोरी बिल्ड झाली असती तर तो जो पॉईंट आहे तो त्या ठिकाणी कनेक्ट करायला अगदी छान वाटलं असतं. हे जर असं असलं असतं तर आणखीन ते बेटर वाटलं असतं, असं हा माझं पर्सनल तरी मत आहे. तुमचं मत काय असेल तर मला येस ऑर नो किंवा जर काही पटलं असेल नाही पटलं असेल कॉमेंटमध्ये सांगू शकता. दुसरी गोष्ट, सुरुवातीला बेवडा वकील असा दाखवलेला आहे. त्या वकिलांची जी बायको आहे त्यांची ॲक्टिंग थोडी मला थोडी अशी दहावीस वाटली, कारण ज्या पद्धतीने त्यांची ॲक्टिंग त्या ठिकाणी झाली पाहिजे होती, वकिलांची बायको म्हणून म्हणा किंवा एक जबाबदार व्यक्तीची बायको आहे ती आणि तिने कसं सिरियस असलं पाहिजे किंवा प्रसंगी कसं व्याकुळ झालं पाहिजे, प्रसंगी कसं दुःखी झालं पाहिजे, ते एक्झॅक्ट इमोशन्स तिकडे आले पाहिजे. तर ते थोडे लॅक ऑफ इमोशन वाटतं त्या ठिकाणी की अजून छान ॲक्टिंग त्यांच्या बायकोकडून होऊ शकली असती. तिसरी गोष्ट, एक सिक्वेन्स आहे ज्याच्यामध्ये महाराजांना प्राण मिळतो आणि महाराज मूर्त स्वरूपात मानवी देह धारण करून तिथे पृथ्वीवर येतात. तर त्यामध्ये ज्यावेळी जिजाऊ ज्या आहेत त्या देवांना आज्ञा देतात की त्यांना जाऊ द्या आणि गरज आहे पृथ्वीवर त्यांची, अशा पद्धतीचं त्यांचं ज्यावेळी बोलणं होतं त्यावेळी तो जो सीन क्रिएट केलेला आहे मला वाटतं तो सेट अजून बेटर झाला असता, कारण तो सेट बघायला गेलं तर खूप बेसिक वाटतो. देव आहेत बसलेले, बाजूला त्यांची सभा बसलेली आहे आणि अशा वेळी जो बाजूला पूर्णपणे सेट उभा केलेला आहे तो आणखीन बेटर होऊ शकला असता, कारण देवाचं द्वार आहे आणि तिथे शिवाजी महाराज बसलेले आहेत. तर हा सिक्वेन्स किती भव्य दिव्य वाटला पाहिजे. महाराजांची फ्रेम त्यावेळीची लावली त्यावेळीची जी लावलेली आहे ती एकदम परफेक्ट लावलेली आहे. त्याच्या बॅकग्राऊंडला जे आलं पाहिजे फ्रेममध्ये तेवढंच आहे आणि मेन फोकस महाराजांवर. पण मात्र जे मध्ये देव जे आहेत, देवांची जी फ्रेम आहे तर ती मला वाटतं की एकदमच बेसिक वाटते त्या तुलनेने. देवांच्या दरबाराचा सेट कसा असेल तर मला वाटतं की त्या बाबतीत अजून थोडं काम झालं असतं तर ते आणखीन बेटर वाटलं असतं. चौथी गोष्ट, सुरुवातीचा जो एक पंधरा ते वीस मिनिटांचा जो पार्ट आहे त्या पार्टमध्ये गरजेपेक्षा जास्त कॅमेरा अँगल्स वापरलेत असं दिसून येतं. कारण म्हणजे खास करून ड्रोन शॉट्स, एक बेसिक शॉट झाला, एक फ्रंट शॉट झाला आणि काही की शॉट झाल्याच्या नंतर उगाच त्यामध्ये एरियल शॉट टाकण्याची गरज नव्हती असं वाटतं की हे सगळे शॉट पटापट लागतात आणि मध्येच कुठेतरी एरियल एक शॉट, मग मग परत ते सगळे बेसिक शॉट, मग परत एरियल शॉट वगैरे. हे ड्रोनचा वापर पहिल्या पंधरा ते वीस पंचवीस मिनिटामध्ये जरा जास्तच झाल्यासारखा असा वाटतोय. महाराज येण्यापूर्वीचा सगळा सिक्वेन्स आहे हा, त्याच्यामध्ये ते जरा जास्तच वाटतायत ड्रोन शॉट. मला वाटतं की ते अननेसेसरी वाटतंय, तितकी गरज नव्हती त्या ड्रोन शॉट्सची. पुढचा मुद्दा असा आहे की मूव्ही जितका लांबला आहे, चित्रपट जितका लांबलेला आहे त्या मानाने चित्रपटात फक्त दोन ते तीनच म्युझिकचे पार्ट आहेत ते ऐकायला मिळतात. महाराजांचं एक डेडिकेटेड जर गाणं त्यामध्ये असलं असतं, म्हणजे ते असं शहारा आणणारं वगैरे असं जर असलं असतं, बॅकग्राऊंड म्युझिक बाजूला राहिलं पण एक डेडिकेटेड पूर्ण गाणं जर असलं असतं तर या चित्रपटाला आणखीन थोडी वेगळी खुमारी मिळाली असती. एक सीन आहे ज्याच्यामध्ये पत्रकार जो आहे तो पत्रकार वकिलांचा व्हिडिओ बनवत असतो डोंगरावर जाऊन. डोंगर आहे, मध्ये तो पत्रकार उभा आहे आणि त्यांच्यासमोर जे वकील आहेत ते ते सांगतायत आणि तो व्हिडिओ रेकॉर्ड होतोय पत्रकाराच्या थ्रू. त्यामध्ये एक अँगल आहे जो पत्रकाराच्या मागून शूट केलेला आहे आणि याच्यामध्ये थोडी एक चूक म्हणता नाही येणार, पण ते नोटीस व्हायला पाहिजे होतं की कॅमेरा जो ठेवला आहे मागे पत्रकाराच्या मागे आणि शूट करतायत, त्या शूट करतायत त्या सेटअपच्या मागे बरोबर सूर्य आहे, त्यामुळे सेटअपची सावली पत्रकार आणि वकिलांवर पडते, तर त्यामुळे तो चौकोन दिसतो सावलीचा की आहे इथे काहीतरी ठेवलेलं. ह्या बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या मला वाटतं की तिथे लक्ष देणं गरजेचं होतं. पण एकंदरीत या मूव्हीमध्ये ड्रामा, हिस्टॉरिकल, पॉलिटिकल आणि सोशल ॲस्पेक्टला सगळं एकत्र धरून खूप छान असा एक त्यांनी पॉवर पॅक असा सिनेमा बनवलेला आहे असं मी म्हणेन. मी ज्यावेळी थिएटरमध्ये गेलेलो त्यावेळी खूप कमी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती. मला वाटते की marathi मूव्हीजना आता आपण मराठी माणसांनी जाऊन तिथे हजेरी लावणं, त्या मूव्ही बघणं गरजेचं आहे, कारण आपणच मराठी माणसं या मराठी माणसांना पुढे नेणार, मोठं करणार. त्यामुळे बॉलिवूडचे वगैरे हॉलिवूडचे मूव्हीज आहेतच, पण पहिलं मराठी मूव्हीजना तुम्ही प्राधान्य द्या आणि खास करून असे जे ऐतिहासिक सिनेमा आहेत त्यांना तर नक्कीच तुम्ही जाऊन पाहिलं पाहिजे, कारण ऐतिहासिक चित्रपट बनवणं हा एक चॅलेंज असतो, कारण खूप गोष्टी सांभाळाव्या लागतात. हा काळ कसा होता, तेव्हाची भाषा, आत्ताचा त्याच्यात झालेला बदल, कोणताही हिस्टॉरिकल रेफरन्स न चुकवता आपल्याला त्या गोष्टींना न्याय पण द्यायचा आहे, त्या चौकटीत राहायचं पण आहे आणि मी म्हणेन की नियमांचं उल्लंघन न करता नवीन गोष्टी तरी कुठच्याही एकदम जास्त काहीतरी वेगळाच भन्नाट क्रिएटिव्ह काहीतरी न टाकता काही गोष्टी ज्या आहेत त्या रॉ रस्टिक तशाच्या तशा ठेवल्या पाहिजेत. आणि हे सगळं सांभाळून ऐतिहासिक मूव्ही करणं किंवा ऐतिहासिक पात्र साकारणं मला वाटतं खरंच खूप चॅलेंजिंग असतं आणि असे ज्यावेळी सिनेमे बनतात त्यावेळी ते नक्कीच तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावेत. खास करून हा आत्ता आलेला चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले याबद्दल आपण आता बोलत होतो. पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करीन की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पहा, तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. काही पॉईंट्स तुम्ही जर नोटीस केले असतील आणि तुम्हाला ते सांगावेसे असतील, नक्की मला कॉमेंटमध्ये मला ते कळवा आणि खरंच चित्रपट तुम्ही एन्जॉय कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि आता हा review इथेच थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.